Audio Jungle.
एकता कॅटलिस्ट, कोकण श्रमिक संघ, व्यावसायिक विक्रेता संघ, आगरी शिक्षण संस्था आणि श्याम म्हात्रे फाउंडेशन या संस्थांनी दिवंगत कामगार नेते श्याम म्हात्रे यांना त्यांच्या सत्तर व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन केले. त्याचबरोबर मंगळवार सात ऑक्टोबर रोजी जयंतीनिमित्त खास कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटक आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांनी देखील अभिवादन केले. या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून ओबीसी विभाग महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अध्यक्ष भानुदास माळी, माजी आमदार आणि काँग्रेस नेते कपिल पाटील यांची देखील विशेष उपस्थिती होती. प्रमुख प्रवक्ते म्हणून श्रीरंजन आवटे, लोकशाहीर संभाजी भगत यांना आमंत्रित करण्यात आले होते. प्रबोधन कला मंच, शाहिरी जलसा मुंबई येथून शीतल भंडारे आणि त्यांची टीम उपस्थित होती. या सर्वांना कामगार नेत्या डॉक्टर श्रुती म्हात्रे यांनी आमंत्रित केले होते.
नाही, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने दोन ऑक्टोबर पासून पुढच्या दोन ऑक्टोबर पर्यंत संविधान जागराच्या अनुषंगानं आम्ही संविधान सत्याग्रह पदयात्रांचं आयोजन महाराष्ट्रभरात करतो आहोत. याचं कारण असं की भारताचं संविधान जे आहे हे भारताची आध्यात्मिक जी परंपरा आहे त्या परंपरेच्या अनुषंगानं समता, बंधुता, सामाजिक न्याय या मूल्यांवर ते स्थापित झालेलं आहे. आणि यासाठीचा जो संघर्ष आहे हा संघर्ष गौतम बुद्धांनी, महावीरांनी, चक्रधर स्वामींनी, त्यानंतर बसवेश्वरांनी, आपल्या संपूर्ण वारकरी संप्रदायांनी, शिवशाहू फुले आंबेडकरांनी, गुरुनानक साहेबांनी, गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, महात्मा गांधींनी एकत्रित हा समता, बंधुता, सामाजिक न्यायावर आधारित संविधान निर्माण करण्याच्या अनुषंगाने असणारी ही प्रेरणा आहे जी बाबासाहेबांच्या माध्यमातून आणि संपूर्ण संविधान सभेच्या माध्यमातून ती साकार झालेली आहे. मात्र सातत्याने जो विचार प्रतिगामी आहे हा प्रतिगामी विचार हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाजवळ हा एकवटला आहे. आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जो शिवाजी महाराजांना राज्याभिषेकातला विरोध करणारा विचार होता तो स्वयंसेवक संघाचा आहे. जो ज्ञानेश्वरांना पसायदान मराठीत मायबोलीमध्ये हस्ती भाषांतरित करू नये म्हणून असणारा विरोध हा संघाजवळ आहे. या सर्वांची साध्वी सावित्रीबाई फुलेंनी मुलींना शाळा शिकवणं आहे, कारण मुलींना शाळा शिकवणं म्हणजे धर्म बुडवणं आहे. या सर्वांचा जो हा प्रतिगामित्व जे आहे हे एकवटलं आहे हे संपूर्ण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाजवळ. त्यांना भारताचं संविधान मान्य नाही, त्यांनी संघ बरखास्त करावा, त्यांनी संघ विसर्जित करावा आणि विसर्जित करत असताना महात्मा गांधींचे विचार, संविधानाचे विचार हे आत्मसात करावे. ही आमची एक वर्षभराची जी मोहीम आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण झाल्याची, त्या अनुषंगानं आज या ठिकाणी पनवेलमध्ये हा जागर कार्यक्रम करण्यात आलेला आहे. आघाडीमध्ये येण्याकरता इच्छुक आहेत त्यांनी याबद्दल भाष्य करणं हे आवश्यक आहे. आम्ही संविधानाच्या संवर्धन संरक्षणाकरता, लोकशाही वाचवण्याकरता आणि भाजपची एकेल दंडेलशाही आणि हुकुमशाही आहे त्या विरोधात महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्स तयार झालेला आहे. हे मूळ त्याचं सूत्र आहे. सत्तेसाठी, निवडणुका जिंकण्यासाठी हे अलायन्स नाही. त्यामुळे हा जो त्याचा मूलभूत स्वरूपाचा त्याचा ढाचा आहे, या ढाच्याचा विचार करता या संदर्भामध्ये निर्णय होतील. आज आमचे काँग्रेसचे एक सच्चा कार्यकर्ता, एक इथले भूमिपुत्र, या अनुषंगानं त्यांचा सन्मान म्हणूनच आज दिवसभर प्रदेश काँग्रेसचा अध्यक्ष या नात्यानं मी या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्या माघारी त्यांच्या कन्या ज्या आहेत हे अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. त्यामुळे हा कामगार नेत्याच्या भूमिपुत्राचा जसा कार्यक्रम आहे तसा काँग्रेसच्या परिवारातील एक कार्यक्रम आहे आणि आज त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज अक्षरशः संपूर्ण काँग्रेसची एक मोठ्या उत्साहात एक इथे जत्राच एकत्रित आली आहे आणि उत्साहात या ठिकाणी सर्वजण कार्यरत आहे, हे आपल्या निदर्शनास या निमित्ताने आलेलं आहे. या संदर्भात जरूर पुढच्या काळामध्ये पनवेलला अधिक प्रतिनिधित्व देण्याचा आमचा प्रयत्न राहील. निश्चित या अडाणीच्या घशात मुंबई टाकण्याचा जो डाव आहे त्याचे हे पडसाद आहेत. एक मोठ्या ज्या घटना आहेत की अडाणीला पूर्ण धारावी त्याला दान देणे, आंदन देणे, पूर्ण मुंबई एअरपोर्ट, नवी मुंबई एअरपोर्ट त्यांना देणे, जुना जो एअरपोर्ट तोही देणे, तर एकंदरीत अडाणी हा हे नरेंद्र मोदी यांच्या जवळचे असल्यामुळे सगळी मुंबई त्यांच्या घशात घालण्याचा हा डाव आहे आणि तो डाव साधला जावा म्हणून काही दलालांना हाताशी धरून भ्रम फैलवण्याचं किंवा स्थानिक पातळीच्या लोकांना दूर ठेवण्याचं काम केलं जात आहे. मात्र मुळात जो दरोडा आहे तो मुंबईवर टाकलेला, महाराष्ट्रावर टाकलेला हा दरोडा आहे. काँग्रेसमध्ये इन्कमिंग जी आहे मोठ्या प्रमाणावर सुरू झालेली आहे. अनेक माजी आमदार, माजी मंत्री, नगरसेवक यांची काँग्रेसमध्ये जी री लागलेली आहे ही काँग्रेसला पुन्हा गतवैभव महाराष्ट्रामध्ये मिळत असल्याची नांदी आहे. संस्थांच्या निवडणुकीत आम्ही आमचे अधिकार जे आहेत हे जिल्हा आणि ब्लॉकचे आमचे जे संघटन आहे त्यांना दिलेले आहे. महाराष्ट्र पातळीवर आम्ही युती न करता स्थानिक आमच्या या संदर्भात अधिकार दिले, त्या त्या पातळीवर हा निर्णय होणार आहे.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.